Amravati मध्ये राजकीय क्षेत्रात खळबळजनक माहिती समोर आली आहे. भाजपा पक्षाचे माजी आमदार डॉक्टर सुनील देशमुख यांनी पुन्हा आपल्या काँग्रेस पक्षात प्रवेश घेतल्याचे जाहीर केले आहे. काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांचा नुकताच अमरावती दौऱ्यात त्यांच्यासोबत झालेल्या गुप्त बैठकीनंतर काँग्रेस पक्षात जाण्याचे देशमुख यांनी स्पष्ट केले. 19 जूनला राहुल गांधी यांचा वाढदिवस असल्यामुळे मुंबई टिळक भवन येथे देशमुख जाहीर प्रवेश करतील. त्यामुळे 19 जूनला अमरावती शहरात ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशा वाजणार आहे. डॉक्टर देशमुख यांनी अचानक घेतलेल्या निर्णयाने अमरावती शहरासह संपूर्ण विदर्भात चर्चेला आता उधाण आले आहे. 2009च्या विधानसभा निवडणुकीत त्यांची काँग्रेसची उमेदवारी माजी आमदार रावसाहेब शेखावत यांना दिल्याने सुनील देशमुख यांच्या समर्थकांनी त्यांना अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढविण्यासाठी साथ दिली होती. त्यातच काँग्रेसच्या वरिष्ठांनी त्यांची काँग्रेस पक्षातून हकालपट्टी करण्यात आली होती. यावर सुनील देशमुख आणि त्यांच्या समर्थकांनी नंतर भाजपामध्ये प्रवेश केला होता. मात्र भाजपा पक्षात अनेक वर्ष राहून अचानक शेवटी 17 जूनला माजी मंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांनी आपल्या स्वगृही काँग्रेस पक्षात जाण्याचे घोषित केले आहे. त्यांच्या या निर्णयाने संपूर्ण विदर्भात राजकीय क्षेत्रात आता एकच खळबळ उडाली आहे. त्यांच्यावर सकाळपासून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. त्यांच्या रुक्मिणीनगर निवासस्थानी त्यांच्या शेकडो चाहत्यांनी गर्दी केली होती. यात सामाजिक, व्यावसायिक एवढेच नव्हे तर भाजपाचे नगरसेवकांनी सुद्धा त्यांना शुभेच्छा दिल्या. विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी यांनी त्यांना विचारले असता भाजपाने चांगलीच वागणूक दिली, सन्मानही दिला. यात माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यासह केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या नावाचा त्यांनी विशेष उल्लेख केला आहे. मनपातील माझ्याजवळील भाजपाचे नगरसेवक भाजपामध्ये प्रवेश घेतील असे नसून ते त्यांच्या निर्णयावर अवलंबून आहे. कोणत्याही पक्षात गट तट असतातच. मी कधीच राजकारणात तोडफोडीचे राजकारण केले नाही. माझ्या राजकारणाची सुरुवातच काँग्रेस पक्षातून झाली आहे. काँग्रेस पक्षाची विचारधारणा असल्यामुळे मी काँग्रेस पक्षात प्रवेश केला, असे सुनील देशमुख यांनी स्पष्ट केले आहे. काँग्रेस पक्षात प्रवेश घेतल्याची माहिती पसरताच मनपामध्येही राजकीय चर्चा चांगलीच रंगली. आता मनपात भाजपाचे 45 नगरसेवक नगरसेविका असून त्यापैकी अनेक जण सुनील देशमुख यांच्या संपर्कात असल्याचे दिसून येत आहे. आता यात किती जण पुन्हा सुनील देशमुख यांच्या सोबत जाणार का? इकडे काँग्रेसमध्ये आनंदाचे वातावरण जरी निर्माण झाले, मात्र पुन्हा कोणा नेत्यांना सुनील देशमुख दिग्गज ठरणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
माझी विचारधारा ही काँग्रेस पक्षाची आहे. राजकारणाची सुरुवातच काँग्रेस पक्षापासून सुरुवात केली. NSU असो, युथ काँग्रेस असो, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचा अध्यक्ष असो, 99मध्ये आमदार असो, 2004मध्ये मंत्री असो, हे सगळे काँग्रेस पक्षानेच मला दिलेले पद होते. त्याच्यामुळे काँग्रेस पक्षाच्या विचारधारेशी मी पहिलेपासून जुळलो. पण 2009मध्ये जी घटना घडली तत्कालीन राष्ट्रपतीच्या मुलाच्या अनुषंगाने आणि मला काँग्रेस पक्षामधून बाहेर काढण्यात आलं.
त्यावेळेस तत्कालीन परिस्थितीचा निर्णय घेऊन आपण तो निर्णय घेतला होता. राजकीयामध्ये, अशा राजकारणामध्ये तुम्ही तुमचं अस्तित्व टिकवून ठेवणं, जिवंत राहणं हे महत्त्वाचं असते. तुम्ही राजकारणात जिवंतच राहिले नाही तर मग काय राजकारण करू शकत नाही. मग तेव्हा तत्कालीन परिस्थितीमध्ये आपण घेतलेला निर्णय होता. आणि माझ्यासोबतचे सगळे सहकारी हे भारतीय जनता पक्षामध्ये मी गेलो तरी ते काँग्रेसमध्येच राहिलेले होते. त्या सगळ्यांचा आग्रह, एकंदर परिस्थिती, नानाभाऊ पटोले यांची असलेली व्यक्तिगत आमची मैत्री, हायकमांडची इच्छा, या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपण नाही नाही मला हे अत्यंत स्पष्टपणे सांगावंसं वाटतं, भारतीय जनता पक्षामध्ये कोणतीही वाईट वागणूक मिळाली असं मी म्हणणार नाही. उलट भारतीय जनता पक्षाचे दोन्ही सन्मान्य नेते देवेंद्रजी फडणवीस आणि नाना आपले नितीनजी गडकरी यांनी आपल्याला सन्मानच दिला. कधीही वाईट वागणूक दिली किंवा दुर्लक्ष केलं असं मी म्हणणं उचित होणार नाही. दोघांनी आपल्याबद्दल आणि भारतीय जनता पक्षामध्ये आता असं आहे, कोणत्याही राजकारणामध्ये मधल्या कोणत्याही पक्षामध्ये गटतट असतात, असूया द्वेष असतोच थोडा प्रमाणात, पण तो आता राजकारणाचा अविभाज्य भाग आहे. नाही, असं आहे की पक्षामध्ये फाटाफूट करायची, वेगळा गट तयार करायचा, हे राजकारण करण्याची माझी पद्धत नाही. जेव्हा मी काँग्रेसमधून माझी हकालपट्टी झाली होती तेव्हाही मी 90% नगरसेवक माझ्यासोबत होते, पण मी त्यांना कधीही असं म्हटलं नाही की तुम्ही काँग्रेस सोडून माझ्यासोबत या. असं आहे की ज्यांनी त्यांनी आपला व्यक्तिगत निर्णय घ्यायचा असतो, आपला निर्णय घेण्यात ते स्वतंत्र आहेत, पण पक्ष फोडून किंवा असं फोडून करण्याची नाही. काँग्रेसमध्ये असं आहे, काँग्रेसमध्ये आपल्याला माहीत आहे की काँग्रेसमध्ये इतक्या वर्ष मी काम केलेलं असल्यामुळे सगळ्या ज्येष्ठ नेत्याशी माझे व्यक्तिगत संबंध आहे, त्यांचा माझ्यावर विश्वास आहे, त्यांच्याशी माझी मैत्री आहे, व्यक्तिगत संबंध आहे आणि आपल्या कार्याच्या भरोशावर आपण आपलं स्थान निर्माण करू. तर तो निर्णय जनतेने तुम्ही घ्यायचा आहे, मी कसं म्हणणार. ठीक आहे.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, Amravati.